जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी हे महायुतीच्या भाजपच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांना प्रचंड मतांनी पराभूत करीत निवडून आल्यानंतर विधान परिषदेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयात भेट घेण्यासाठी गेले असता रघुवंशी परिवाराने त्यांचे फटाक्याच्या आतिषबाजीसह जल्लोषात स्वागत केले, तर पालिकेच्या नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी त्यांना औक्षण करून पेढे खाऊ घातले. याप्रसंगी खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे आशीर्वाद घेतल्यानंतर माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी खासदार एडवोकेट यांना गळा भेट घेतल्यानंतर त्यांना आपले अश्रू अनावर झाले होते व त्यांच्या भावना अश्रुतून यावेळी व्यक्त झाल्या होत्या. विधान परिषदेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयासमोर ढोल ताशे वाजून जल्लोष करण्यात आला. विजय झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या जल्लोषाला पारावर उरला नव्हता. यावेळी खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन जल्लोष केला. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतली व आशीर्वाद घेतला. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार एडवोकेट पाडवी यांना आलिंगन देत यावेळी त्यांना आपले अश्रू अनावर झाले होते व त्यांच्या भावना यावेळी अश्रुतून व्यक्त झाल्या होत्या. यावेळी पालिकेच्या नगराध्यक्ष रत्न रघुवंशी यांनी त्यांचे औक्षण करून पेढा भरून स्वागत केले. यावेळी माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, कविता रघुवंशी, प्रतिभा शिंदे, राम रघुवंशी हे उपस्थित होते. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या व काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून एकच जल्लोष केला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.